मी सुद्धा सरकारमध्ये नोकरी करत होतो. काही अशक्य गोष्टी मी केलेल्या आहेत. तुम्हाला विश्वास बसणार नाही, मी सरकारी नोकरीत असताना एका राजकीय पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढली, हारलो आणि त्यानंतर आता काय करायचं, मी रस्त्यावर आलो होतो. गोपीनाथ मुंडेकडे मी गेलो, म्हटलं साहेब मी माझी चुकी झाली, मी राजीनामा दिला होता, आता मी निवडणूक लढलो, हारलो, तर मला तुम्ही परत घ्या सर्व्हिसमध्ये. ते म्हणाले अशी तरतूद नाही आहे राठोड, आणि एक तर तुम्ही सर म्हणजे राजकारणातही गेलात, म्हणजे नुसती ना सर्व्हिस सोडली नाही तर तुम्ही निवडणूक लढलात आणि तुम्हाला कसं घ्यायचं आता. मी म्हटलं साहेब या जगात अशक्य काहीच नाही, तुम्ही जर मनात आणलं तर तुम्ही म्हटलं मला सर्व्हिसमध्ये घेऊ शकता. आणि सहा महिने मी एम एस सी मध्ये होतो, प्रकाशगड ऑफिस आहे यांचं, तिथे मंत्रालय आणि साहेबाकडे बंगल्यावर जात होतो नेहमी. आणि एक दिवस साहेबांच्या काय मनात आलं माहीत नाही, ती फाईल आणा म्हणे माझ्याकडे. ते सेक्रेटरी लोक म्हणायचे नाही साहेब असं करता येत नाही. साहेब म्हणाले काय असेल ते होईल, मला दंड होईल, काय होईल, मी नोकरीवर घेणार म्हणजे घेणार. आणि लिहून टाकलं हरिभाऊ राठोडला नोकरीवर घ्या. आणि मी परत आलो. आता महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोकरी, शासकीय नोकरीमध्ये असताना एखाद्या राजकीय पक्षाची तिकीटवर निवडणूक लढवली असताना मला सर्व्हिसमध्ये घेण्यात आलं. आता लोक उदाहरण शोधतात, कोणी राजीनामा देणारे म्हणतात ते हरिभाऊ राठोडला कसं घेतलं, मग आम्हालाही घ्या. मी याच्यासाठी सांगतो, या जगात काही अशक्य नाही. सरकारने जर ठरवलं तर तुम्हाला घेणं काही अशक्य नाही आहे. हे वारंवारची हवा निघून जाते रे भाऊ.
जर चार्जिंग कमी झाली असेल.
बरं ठीक आहे, मी असंच बोलतो.
हो, ह्याला कुठेतरी चार्जिंगला लावायचं बघा बरं.
तर
ए शंकर
आपण सातत्याने प्रयत्न करतो आहे याच्यासाठी कधीतरी
पांचाळ, शंकर कुठं आहे बघा, त्याच्याकडून चार्जर घ्या आणि ते कुठं लावा चार्जिंगला.
सरकारला क्यू येईल, कधीतरी त्यांना वाटेल. आम्ही सजेस्ट केलं होतं तुम्ही ही योजना बंद करा, मला वाटतं योजना बंद करून टाकली आता, कारण पुढे असेच लोक येतील आम्हाला मग नोकरी मागतील, म्हणून ती योजना बंद केली.
ए निखिल,
योजना तशी नव्हतीच ती, ती मुळात प्रशिक्षणार्थीच होती, पण यांनी आपल्याला
दुसरा माईक कुठं आहे?
दुसरा दुसरा माईक तिकडला.
गाजर दाखवला आणि तुम्हाला नोकरीवर घेऊ अशा प्रकारचं रेकॉर्डिंग तुमच्याकडे आहे, माझ्याकडे आहे, सगळीकडे आहे. आम्ही काही खोटं बोलत नाही, तेच बोलले. मग निवडणुकीच्या तोंडावर बोलले, त्याच्यामुळे आमचं मतदान तर घेतलाच, पण आम्हाला प्रचारक म्हणून सुद्धा वापरून घेतलं सरकारने. आम्हालाही वाटलं की चला चांगली गोष्ट आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आणि तीच मंडळी आता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असल्यामुळे ते दुसरे पण नाही आहेत, तेच आहेत. तर मला विश्वास आहे याच्यामध्ये सरकारने काहीतरी वे आउट काढायला पाहिजे. आणि आता जे रिक्रुटमेंट होणार आहे तिथे कमीत कमी प्राधान्य किंवा काही पर्सेंटेज आपल्यासाठी राखीव किंवा सगळ्यांना आहे तिथंच अकोमोडेट जर करतो म्हणालं तर सरकारला काही मोठी गोष्ट नाही आहे. आपण या दिवाळीच्या निमित्ताने आपल्या एकनाथराव शिंदे, कारण ते आपल्याला जास्त जवळचे आहेत, ते दयाळू आहेत, मायाळू आहेत, ते गरिबावर प्रेम करणारी व्यक्ती आहे. आज जर ते मुख्यमंत्री असते तर आपलं काम झालं असतं, परंतु नाही तरी काय हरकत नाही, उपमुख्यमंत्री आहेत, सरकारचा एक भाग आहेत ते. आणि त्यामुळे आपण आशा करूया की आपल्या जे आपल्या नोकरीचं काम आहे ते होईल, नक्कीच होईल. मला तर वाटते, मला विश्वास आहे. आपण आणखी
किती वाजले?
आणखी थोडा वेळ थांबायचं आपल्याला. साडेबारा वाजले ना, आपण सहा वाजे.
नाही, सहा सहा पर्यंत आहे आता हे बेमुदत आहे,
बर
बेमुदत आहे आंदोलन, पण परवानगी आपणाला पाच पर्यंत आहे, सहा पर्यंत.
बर
पण आता हे एकनाथ मामा भेटल्याशिवाय उठायचं नाही.
तर मी ऐकलंय की एकनाथराव शिंदे आज घरी आहे
हो, आहेत आहेत
ठाण्यात. आणि आता मला असं वाटतं की पोलीस लोकांनी का काम केलं असेल त्यांचं, त्यांच्यापर्यंत आमचं मेसेज पोहोचवा, त्यांचे प्रतिनिधी आले पाहिजे.
मामा आलेत आपले.
नाही तर एकनाथराव जर आले तर फारच चांगली गोष्ट आहे.
नाही, एकनाथ मामाच आले पाहिजेत आपणाला भेटायला,
हां, इथून फार दूर नाही आहे,
नाहीतर आपण जाऊ मामाच्या घरला.
हो हो, तसं करू, तसं जाऊ आपण.
हा
त्यांना येणं होत नसलं तर आपण जाऊ.
हा,
इथून हायवेला दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे, इथून जास्त दूर नाही. त्यामुळे
एवढा भाग्यवान मामा भारतात कोणता नसल, एवढे भाच्यन भाच्य असलेला.
एकदम.
दिवाळीला एवढे भाचे कुण्याच मामाच्या घरी आले नसतील. आता दोन वाजेपर्यंत वाट बघायची आपल्याला एकनाथ मामाची भेटीची.
आम्ही पोलीस डिपार्टमेंट
न दोनच्या नंतर बोंबाबोंब पण करायचंय आपल्याला.
निघायचं.
इथून बोंबाबोंब सुद्धा दोनच्या नंतर होईल. करायचे का? कारण दोन पर्यंत आपण मामाची वाट बघू आणि मामा ना गेला तर दोन हातानं बोंबलो आपण. बरोबर आहे का नाही?
पाणी बिणी उद्या सकाळी बंद.
हो आहे पाणी पिवलाल्यात, कुणी विकलाल्यात, कुणी कसं करलाल्यात.
हां, छोट्या बाटल्या मिळतात ना, मागवायला पाहिजे.
हा मागवले जस्त्यानी जस्तीची सोडवण करू लागल्यात.
मागवून हो ना.
कुणी स्वतः वाटप करू लागले, कुणी विकत घेऊ लागले, कुणी.
<laughs>